अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते anand paranjape यांनी थेट मुख्यमंत्र्यांना इशारा दिलाय. आपल्या शिवराळ आणि वाचाळवीर नेत्यांना आवरा, अन्यथा कल्याणमध्ये वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र दाखवू शकतो, असा इशारा anand paranjape यांनी थेट मुख्यमंत्र्यांना दिलाय. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेचे खासदार आहेत, त्यामुळे असा इशारा त्यांनी दिलेला आहे. vijay shivtare यांनी अजित पवारांबद्दल काय म्हटलेलं होतं आणि त्याला anand paranjape यांनी काय प्रत्युत्तर दिलंय बघूया.
पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघ जे देशात आहेत त्यातला एक मतदारसंघ बारामती आहे, नाव बारामती दिलेलं आहे. तो काही सातबारा नाही पवार कुटुंबाचा, ती मालकीयत नाही आहे. सहा विधानसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये आहेत. मग ही घराणेशाही कशासाठी हवी की फक्त पवार पवार, कधी पवार, कधी शरद पवार, कधी अजित पवार, कधी सु सु सुप्रिया सुळे, आता सुनेत्रा पवार, रोहित पवार, हे काय? ही घराणेशाही ही निश्चितपणे लोकशाहीला घातक आहे.
माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ vijay shivtare यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी, अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं, एवढंच मला या निमित्ताने बोलायचं आहे.
दरम्यान अजित पवार यांनी शिवतारेंच्या भूमिकेवरती काय प्रतिक्रिया दिली आहे तीही बघूया.
ह्या संदर्भामध्ये मला काही बोलायचं नाही. मी सुरुवातीलाच काय सांगितलं, सुसंस्कृतपणा सगळ्यांनी दाखवावा, त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर सगळेजण काय तो निर्णय घेतील. ह्याच्यामध्ये आमचा <clears throat> Rashtrawadi Congress पक्ष असू द्यात, भारतीय जनता पक्ष असू द्यात किंवा शिवसेना असू द्यात, तिन्ही पक्षांनी किंवा महायुतीच्या सगळ्या घटकांनी, त्याच्यात आठवले साहेब आहेत, बाकीचे सगळे मान्यवर आहेत, ह्या सगळ्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी वातावरण खराब होईल, वातावरणामध्ये गढूळपणा होईल अशा प्रकारचं कुठलंच वक्तव्य कुठल्याच राजकीय, आत्ता मी नावं घेतली महायुतीच्या कुठल्याच घटक पक्षाच्या नेते मंडळींनी करता कामा नये.